त्याला काही कळत नाही, म्हणून आईने सोडून दिलं. ठीक आहे बाळा, मी नाही शाळेमध्ये. हा लहानाचा मुलगा शिक्षण दहावीचा वेळ होती, दहावीला चांगले मार्क्स मिळाले होते. बाळा शाळेमध्ये आज तुझा गौरव पुरस्कार आहे, मला पण येऊ दे ना त्या पुरस्काराला, मी एका कोपऱ्यात बसेल, मी कोणाला काही बोलणार नाही, येऊ दे ना. आई तू जर तिथे येत असेल तर नकोय मला तो पुरस्कार, नकोय तो मला पुरस्कार. बा आईला वाटलं मुलगा ना लहान आहे, त्याला काही कळत नाही, म्हणून आईने त्यावेळी माघार घेतली. हा दहावीचा मुलगा शिक्षण घेण्यासाठी शहरात गेला, शहरातून मुंबईला गेला, मुंबईहून दिल्लीला गेला. माझ्या मुलाची काही चिठ्ठी नाही, फोन नाही, पत्र नाही, कुठं असेल तो, कुठं असेल. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रीती. बारावीमध्ये मुलगाच्या शहरामध्ये शिकत होता, तिथं गेली आणि म्हणाली माझा मुलगा या कॉलेजमध्ये शिकत होता ना, आता कुठं असतो तो? आता तो इथं नसतो, आता तो मुंबईला असतो, आता तो मुंबईला असतो. ठीक आहे म्हणली, मुंबईला गेली. माझा मुलगा या कॉलेजमध्ये शिकत होता ना, आता कुठं असतो तो? आता तो इथं नसतो, आता तो दिल्लीला असतो, आता तो दिल्लीला असतो. माझ्या मुलामुळे आज मला दिल्ली पाहायला मिळालाय, मिळणार आहे. आई खुश झाली. आईने एका माणसाला बोलवून घेतलं आणि म्हणाली मी अडाणी आई, मला काही माहिती नाही, मला दिल्लीपर्यंत पोहोचलं. तर माणूस म्हणाला ठीक आहे, दिल्लीपर्यंत पोहोचतो पोहोचवतो. दिल्लीपर्यंत आईला नेऊन त्या माणसाने सोडलं. मुलगा मग आई शोधत शोधत गेली आणि म्हणाली माझा मुलगा या कॉलेजमध्ये शिकत होता ना, आता तो कुठं असतो? आता तुमच्या मुलाला शिकण्याची गरज राहिली नाही, आता तो शिकवतोय, आता तो या कॉलनीमध्ये राहत नाही, त्या कॉलनीमध्ये राहतो पलीकडच्या. तर मग शोधत शोधत गेली आणि सकाळी सकाळी मुलाचंच दार उघडलं. मुलाचं दार उघडल्याच्या नंतर मुलाच्या पत्नीनं दार उघडलं आणि म्हणाली काय आहे तुमचं एवढं सकाळ सकाळी, माझ्या अजून भाकरच झाली नाही, तुम्हाला भाकर कुठून देऊ, जा इथून जा. तर ती आई हसली आणि म्हणाली ज्या साहेबाची तू पत्नी आहेस ना, तो साहेब माझा मुलगा आहे माझा. त्यावेळी बायको म्हणजे त्या सूनबाई तिची म्हणाली अहो जरा बाहेर या, कोणतर बाई येते आणि म्हणते माझा मुलगा आहे माझा, जरा बाहेर या, बाहेर या. बाहेर आल्याच्या नंतर मुलगा पाहतो तर काय आई, पण आईला एक डोळा नसल्यामुळे आई कसं म्हणायचं, म्हणून मुलगा बोलून गेला ही नाही माझी आई, तुमचा मावशी काय तर गैरसमज झाला, मी नाही तुमचा मुलगा. असा मुलगा धाड दिशी बोलून गेला. माता निशब्द झाली, काहीच बोलेनाशी झाली आणि आल्या पावलाने माघारी फिरली. आईला माहिती होतं आता मला देवाज्ञा होणार आहे आणि मी आता वारणार आहे.
म्हणून आईने एक समोरचा मुलगा इंजिनियर होता, मोठा शिकलेला होता, त्याला बोलवून घेतला आणि म्हणाली, माझ्या नावाची चिठ्ठी माझ्या मुलाकरता आली, ज्यावेळी तो केव्हा येईल तेव्हा ती चिठ्ठी त्याला द्यायची आहे मला, म्हणजे द्यायला सांगेल मी कोणाला तरी. ठीक आहे म्हणला तो मुलगा. त्या मुलाकडून सुंदर अक्षरामध्ये असं लिहून घेतलं आणि लिहून घेतल्याच्या नंतर ती चिठ्ठी त्या समोरच्या काकूच्या हातामध्ये दिली आणि आईला देवाज्ञा झाली. आई तर वारली महाराज, पण त्या मुलाला मुलगा झाला, त्या आईच्या मुलाला मुलगा झाला आणि त्याचा काहीतरी रहिवासी दाखला पाहिजे होता, म्हणून तो मुलगा गावात आला. आणि गावात आल्याच्या नंतर सरपंचाकडे गेला. सरपंच म्हणाले, तुला काय तार मिळालं नव्हती का, चिठ्ठी मिळाली नव्हती का, फोन मिळाला नव्हता का, पत्र मिळालं नव्हतं, काय झालं? तर तुझ्या आईला देवाज्ञा झाली, तुझी आई वारली, कसं काय झालं मला काहीच माहिती नाही याविषयी. अरे तुझी आई मुंबईहून दिल्ली दिल्लीहून आल्यापासून कोणालाच काय बोलली नव्हती आणि आता तिला देवाज्ञा झाली, ती वारली. खूप पश्चाताप झालेला होता. गेला घरामध्ये आणि दार उघडून पाहतो तर काय, आईचा पन्नास वर्षाचा संसार असा इकडे तिकडे पडलेला होता. खूप पश्चाताप झाला होता, खूप पश्चाताप झाला होता. आणि मग दार पुन्हा उघडून घेतला आणि कट्ट्यावरती बसला. समोरची एक काकू आली, त्या काकूच्या हातामध्ये चिठ्ठी होती, ती चिठ्ठी त्या काकूने त्या मुला सुशिक्षित मुलाच्या हाती ठेवली आणि मुलगा चिठ्ठी वाचू लागला. त्या चिठ्ठीमध्ये सुंदर अक्षरामध्ये असं लिहिलं होतं, बाळा तू लहान होतास, बाळा तू लहान होतास, मला तू मला एक डोळा नव्हता म्हणून तू नेहमी मला म्हणायचास, आई तुला डोळा नाही, तू शाळेमध्ये येऊ नको, तू विचित्र दिसतेस, माझे मित्र मला चिडवतात. मग तू लहानाचा मोठा झालास, दहावीला दहावीची वेळ होती बाळा तुझी, त्यावेळी तुझा गौरव पुरस्कार होता शाळेमध्ये. त्यावेळी मी म्हणाले, बाई येऊ का मी, प्लीज येते मी, आणि मी कोणाला काय बोलणार नाही, कोपऱ्यात बसेन. त्यावेळी तू मला येऊ दिलं नाहीस बाळा, त्यावेळी येऊ दिलं नाहीस, मी गप्प बसले. मला वाटलं तू लहान आहेस, तरी सुद्धा मला तू लहानच वाटत होतास बाळा. मग तू शिक्षण घेण्यासाठी शहरात गेलास, शहरात आले, मुंबईला गेलास, मुंबईला आले, दिल्लीला गेलास, दिल्लीला आले. आणि चार दिवस चार दिवस अन्न पाणी पोटाला नव्हतं माझ्या, पण त्याचं दुःख नव्हतं रे मला, मी तिचं मुख बघण्याकरता आले होते. बाळा तू मला जे नेहमी म्हणायचंस ना की आई तुला डोळा नाही, विचित्र दिसते, विचित्र दिसते, पण माझ्या एका डोळ्याचं काय झालं माहितीये का बाळा तुला, माहित आहे का रे? पुढं वाच. आणि पुढे एवढ्या सुंदर अक्षरामध्ये असं लिहिलं होतं की बाळा ज्यावेळी तुझा जन्म झाला, बाळा ज्यावेळी तुझा जन्म झाला त्यावेळी जन्मताच तुला एक डोळा नव्हता. मी विचार केला माझं हे सौंदर्य कुठल्या जगाला दाखवायचं आहे, म्हणून मी माझा एक डोळा तुला दिला होता रे बाळा, तुला दिला होता. हे त्या डोळ्याचं रहस्य आहे. म्हणून जीवनात कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, आपण आई वडिलांना केलेल्या कष्टाची जाणीव मात्र नक्कीच ठेवा. कारण स्वामी यातीने जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला.
परवानगी घेऊन जा.
ठेच लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. माताच आईचं आपल्या खूप प्रेम असतं आपल्यावर, माताचं निस्वार्थ प्रेम असतं. आणि खून जर करून मुलगा जर तिच्या समोर गेला तर आई कधी म्हणणार नाही माझा पोरगा कोणी आहे म्हणून. ती आई म्हणेल माझा पोरगा निर्दोष आहे. जी आई आपल्या मुलालाच दोषी मानते ती आई तरी कशी खरी मानायची? पण आईचं आपल्या मुलावरती किती प्रेम असतं याच्यासाठी एक सुंदर उदाहरण आहे, लक्ष देऊन ऐका. एका मायमाऊलीचे लग्न झाले आणि लग्न झाल्यानंतर असे दोघ जण राहू लागले आणि दोन तीन एकर जमीन होती. दोघांचा आनंदाचा संसार चालू होता. दोन तीन वर्ष ओलांडली, दोन तीन वर्षानं सोन्यासारखं लेकरू झालं. अहो ऐकलं का, मुलगा झाला तुम्हाला. एवढा आनंद झाला महाराज. आनंदाच्या भरात कोल्हापूरला गेला. कोल्हापूरमधून चार पाच किलो पेढे घेऊन टू व्हीलर वरून येत होता. हायवे रोड होता. येत असताना त्याला एका ट्रकवाल्यानं उडवलं. रक्ताच्या थोरोळ्यात पडलेला होता. आजूबाजूला कोणी नव्हता. पाणी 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 करत मनुष्य मरण पावला. बघता बघता हवेसारखी बातमी सगळ्या परिसरात पसरली. माणूस गेलाय, माणूस गेलाय, माणूस गेलाय. ही बातमी जेव्हा त्या माय माऊलीच्या कानावर गेली तर ती माय माऊली रडायला लागली आणि म्हणाली, अरे देवा, किती निष्ठुर आहेस रे तू, थोडी तर दया तुझ्या अंतःकरणात पाहिजे. सगळं गाव आय करताय, सोन्यासारखी कूस पवित्र केलीस, कुशीतून सोन्यासारखा पोरगा जन्माला आलं, पण काय करू या पोराचं, ते डोळे उघडायच्या आतच तू त्याच्या बाबाला घेऊन गेला. एवढा कसा रे निष्ठुर आहेस तू, थोडी तरी दया तुझ्या अंतःकरणात पाहिजे. सगळं गाव आय करताय, बायको ही रडते, जास्त रडलं की दातक्या बसतात बघा. तिने विचार केला, किती रडू मी, मी जर असंच रडत बसले तर या दोन दिवसाच्या लेकराचं करायचं काय? म्हणून तिने जीवनातील सर्व दुःख गिळून घेतलं आणि त्याचं संगोपन करू लागलं. उदाहरण आहे का खूप गोड आहे. त्याचं संगोपन करू लागली. मुलगा शाळेत हुशार होता, पोराला सॉफ्टवेअर इंजिनियर होण्याची इच्छा होती, पण घराची परिस्थिती मात्र नाजूक होती. काय करायचं, कसं करायचं? आई लोकांच्या घरी धुणं करू लागली, काम करू लागली, आलेल्या पैशातून भागू लागली. दहावी झाली मुलाची, मग कॉलेजसाठी फी वाढली, तीन लाख रुपये फी होती. काय करायचं, कसं करायचं? नवऱ्याने जे लग्नामध्ये दागिने केले होते ते दागिने घेऊन ती आई सोनाराकडे गेली. सोनार दादा, अहो दागिने कोणा माझ्या पोराची फी भरायची आहे मला. त्यावेळी त्या सोनाराच्या डोळ्याला धारा लागल्या. म्हणाला, ताई तुमच्या नवऱ्याची आठवण येते हो, माझ्या जीवनातील सर्वात मोठा दागिना हरवल्यानंतर या दगडाच्या दागिन्याचं करू काय, म्हणून सर्व दागिने मोडले आणि तीन लाख रुपये पोराच्या हातात दिलं. पोराने फी भरली. पुन्हा सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर इंजिनियर होण्यासाठी पंधरा लाख रुपये कमी पडू लागले. काय करायचं, कसं करायचं? वडिलोपार्जितची पाच एकर जमीन होती, पाच एकर जमीन विकली, पंधरा लाख रुपये पोराच्या हातात दिलं. पोराने फी भरली, पोरगा सॉफ्टवेअर इंजिनियर झाला. प्रमाणपत्र पोराच्या हाती पडल्याच्या नंतर पोराच्या डोळ्यात धारा लागले. पहिला फोन आईला केला, आई अगं आई, तुझ्या आशीर्वादाने मी आज सॉफ्टवेअर इंजिनियर झालो. आई मला आठवतं किती किती कष्ट केलेस मला माहितीये ग. तू जुन्या ड्रेसवर मला कधी कॉलेजला नाही पाठवलंस आई. मला आठवतं की तुम्हाला कधी शी चपाती नाही खाऊ दिलीस ग आई. किती कष्ट केलेस आई, मला माहिती आहे ग, माहिती आहे. पण आई ऐक ना, आज तुझी शपथ घेऊन सांगतो, आता तू आराम करायचा, मी कष्ट करणार. मुलगा ज्या कॉलेजमध्ये शिकत होता त्याच कॉलेजमध्ये त्यांच्या नातेवाईकांची मुलगी शिकत होती. बोलणी झाली, दोघांचं लग्न झालं. मायबाप मुंबई ठिकाणी राहू लागले. आईची एवढी सुंदर सेवा चालू होती. पोरानं बायकोला सांगितलं, हे बघ, दोन वर्षाच असताना माझा बाप गेला, त्या दिवसापासून माझ्या आईनं मला कुठल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही. माझ्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत आणि तुला काय पाहिजे ते घे, फक्त माझ्या आईची सेवा कर. सुनबाई चांगली होती, खूप सेवा केली. पंच्याहत्तर शहात्तर वय झाले आईचे, दोन लेकर झाली त्यांना. आणि पंच्याहत्तर शहात्तर आईची वय झाल्याच्या नंतर आईला म्हातारपण एक रोग लागला. त्या रोगाचं नाव होतं टीबी. खूप खोकला यायचा, खूप खोकला यायचा, पण खोकला असा होता, सकाळी खोकला नसायचा, संध्याकाळी खोकला नसायचा, दुपारी खोकला नसायचा, पण संध्याकाळ झाली की आईचा खोकला सुरू व्हायचा. एक दिवस त्याच्या बायकोने त्याला त्याच्या बायकोने त्याला आवाज दिला, अहो काय ग, इकडे या, तीन वर्ष झाली तुमच्या आईचा खोकला थांबत नाही. दिवसभर ऑफिसमध्ये काम करावं लागतं, संध्याकाळी लेकरांचं थोडं बघावं लागतं, खाऊ घालावं लागतं, झोपी घालावं लागतं, आणि दोन घास खाऊन झोपा म्हटलं तर तुमच्या आई रात्रभर खोकलते. आता नाही सर्वत होय. आता मी एक निर्णय घेतलाय, घरामध्ये एक तर तुमची आई राहील नाहीतर मी राहील. मुलगा रडायला लागला, मुलाच्या डोळ्यात धारा लागल्या. तो म्हणाला, अगं वेडे, काय बोलतेस तू? अगं दोन दिवसात असताना माझे वडील गेले, त्या दिवसापासून माझ्या माईने मला कुठल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही, सर्व इच्छा पूर्ण केल्या माझ्या. असं करू नको ग वेडे. पण सुनबाई हट्टी होती, ऐंशी हजार पगार होता तिला. ती म्हणाली, एवढं प्रेम जर तुमचं तुमच्या आईवर आहे तर सांभाळा तुमच्या आईला, मी चालले माहेरी. मग ह्यानं विचार केला, ही जर माहेरी गेली तर या दोन लेकरांचं करायचं का? म्हणून त्यानं गेला आईच्या रूमपाशी गेला, दार ठोकला आणि म्हणाला, आई दरवाजा उघड. आईने दबक्या पावलाने दरवाजा उघडला. मुलगा आईला म्हणतोय, आई चल मी तुला काशीला घेऊन जातो. काय कळतंय त्या वेड्या आईला? पोरानं आईचा हात धरला आणि घनदाट जंगलामध्ये घेऊन गेला. अमावस्याची रात्र होती, काळा कुट्ट अंधार होता. पालवी दाट असल्यामुळे ती आई काय करायची, झाडाचा पाला तोडायची, खाली टाकायची, पाला तोडायची, खाली टाकायची. मध्य जंगलामध्ये गेल्याच्या नंतर पोरगा आईला म्हटलं, आई तू दोन मिनिटं बसतेस का ग? मी लगेच आलो. आई दोन मिनिटं बसतेस का? आईला माहिती होतं पोरगा परत येणार नाही. आई जोरा जोरात रडायला लागली आणि म्हणाली, ए बाळा, ए दादू इकडे ये. आणि मुलगा आईच्या जवळ आल्याच्या नंतर आई खूपच जोरा जोरात रडायला लागली. नऊ महिने नऊ दिवस तुला या गर्भामध्ये वाढवलंय रे मी, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे. तू जर गल्लीमध्ये खेळत असलास ना बाळा, आणि जर तुला काही लागलं आणि तू रडायला लागलास ना बाळा, तर तुझ्या रडण्याच्या आवाजानं माझ्या स्तनामधून दूध येत होतं. एवढं प्रेम मी तुझ्यावरती केलेलं आहे. मग तुझ्या मनात आलेले वाईट विचार मला कळणार नाहीत? मला कळतंय रे बाळा, पण आनंदाने घरी जा. सोन्यासारखी माझी सोनबाई आहेत, नातवंड आहेत, त्यांची सेवा कर. पण बाळा, माझ्या म्हाताऱ्याची एक विनंती आहे रे, माझी एक विनंती आहे. आई काय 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 असं असं का बोलतेस? माझी एक विनंती आहे बाळा, बाकी मला काही बोलायचं नाही. माझी विनंती आहे बाळा, मी ज्या रस्त्याने पाला टाकलाय ना बाळा, त्या पाल्या पाल्यानं घरी जा, म्हणजे तुला रस्ता सापडल. आणि तू त्या पाल्या पाल्या नाही ना घरी गेलास बाळा, तर या जंगलामध्ये हिंसर प्राणी आहेत, ते हिंसर प्राणी तुझा घात केल्याशिवाय राहणार नाही. संपलं माझं उदाहरण. ज्या मुलाने आपल्या आईच्या आपल्या आईला मृत्यूच्या मुखात सोडलं, मृत्यूच्या दारात सोडलं, तरी सुद्धा ती आई आपल्या मुलाच्या हिताचाच विचार करते. म्हणून तुकोबारायांना नाईलाजाने म्हणावं लागलं, लेकुराचे हित जाणे माऊलीचे हित, आयसी कळवयाची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी बार व्हाये त्याचे सर्वस्व हिताये, आयसी कळवयाची जाती करी लाभाविन प्रीती, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी होते, आयसी कळवयाची जाती करी लाभाविन प्रीती.